नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या लवकरात लवकर पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर आपल्याकडून श्रावण महिन्यामध्ये काहीही सेवा झाली नसेल तरीही तुम्हाला घाबरण्याची गरज नाही आहे. तर श्रावण महिन्यामध्ये प्रत्येकजण आपापल्या परीने सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजेच कोण महादेवांच्या सेवा करत असेल किंवा कोण स्वामींच्या सेवा करत असेल किंवा कोणीतरी गुरुचरित्राचे पारायण करत असतील. तर अशा वेळेला जर आपल्याकडून काहीच सेवा झाली नसेल आणि आपल्या मनाला जर वाईट वाटत असेल तर अजिबात वाईट वाटून देऊ नका. अजूनही वेळ गेलेली नाही आहे, अजूनही शेवटचा आठवडा आपल्या हातामध्ये शिल्लक आहे आणि आपल्या या श्रावण महिन्यातला सर्वात शेवटचा गुरुवार आहे हा. आणि त्या गुरुवारी एक सेवा तुम्हाला मी सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला जास्त दिवसाची गरज नाही आहे, फक्त एका दिवसाची सेवा आहे. तर ज्यांना काहीच सेवा करणे जमलेले नाही तर त्यांनी या दिवशी गुरुवारच्या दिवशी म्हणजेच 29 ऑगस्ट 2024 रोजी गुरुवारी या दिवशी आपल्याला स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे. एक दिवसाचं एक मांडीय पारायण करायचं आहे. आता हे एक मांडीय पारायण कसं करायचं, तर आपल्याला हा पारायणाचा पहिल्यांदा संकल्प करावा लागणार आहे. संकल्पयुक्त सेवा आहे ही आणि ही आपल्याला स्वामींच्या समोर आपण ज्या पद्धतीने संकल्प करतो त्या पद्धतीने संकल्प करून घ्यायचा आहे आणि नंतर पारायणाला सुरुवात करायची आहे. गुरुवारच्या दिवशी सकाळी तुमच्या वेळेनुसार तुम्हाला जर सकाळी जमत नसेल तर तुम्ही संध्याकाळी हे पारायण पूर्ण करू शकता. 4च्या पुढे तुम्ही कधीही हे पारायण पूर्ण करू शकता. आता हे एक मांडीय पारायण म्हणजेच आपण एकाच बैठकीत बसून 21 अध्याय वाचायचे आहे. पारायण पूर्ण झाल्याशिवाय आपल्याला अजिबात उठता येणार नाही, त्यामुळे आपल्याला एकाच बैठकीत बसून हे अध्याय सगळे पूर्ण करून झाल्यानंतरच आपण उठू शकतो. आणि पारायणाच्या अगोदर आपण जो संकल्प करत आहे त्याच वेळेला आपल्याला आपली इच्छा जी काही आहे ती स्वामींना सांगायची आहे आणि ती इच्छा आपण स्वामींना पूर्ण करण्यासाठी विनंती करायची आहे. स्वामी आपली कोणतीही इच्छा असू देत ते पूर्ण करतातच. तुम्ही कधीही बघा, ऑब्झर्वेशन करा की स्वामींना तुम्ही कोणती इच्छा सांगितली आणि त्यांनी पूर्ण केली नाही आहे. फक्त एखादी आपली इच्छा अशी असेल की ती चुकीची असेल तेव्हाच ती पूर्ण होत नाही. त्यावेळेला स्वामी काही ना काहीतरी दुसरा मार्ग दाखवत असतात, दुसरा संकेत देत असतात. पण आपल्या प्रत्येक चांगल्या इच्छा असतात त्याच स्वामी आपल्या पूर्ण करत असतात. हा 100% खरा अनुभव आहे. आणि म्हणूनच आपल्याला गुरुवारच्या दिवशी एकमांडीय एक दिवसीय स्वामी चरित्र सारामृताचे पारायण पूर्ण करायचे आहे. आणि हे पारायण करताना स्वामींवरचा विश्वास आपला अतिशय प्रचंड विश्वास ठेवायचा आहे. आपली इच्छा स्वामी पूर्ण करणारच आहेत असं म्हणूनच आपल्याला हे पारायणाची सुरुवात करायची आहे. तेव्हाच स्वामी आपली इच्छा 100% पूर्ण करतात.
आणि इतर वेळेलासुद्धा काहीही झालं तरी स्वामींवरचा विश्वास अजिबात कमी होऊन द्यायचा नाही आहे. या पारायणाच्या पुरतंच नाही सांगितलेलं मी, इतर वेळेलासुद्धा आपण स्वामींची सेवा करतो तर आपला स्वामींवरचा विश्वास हा 100% ठेवायचा आहे. आपल्या मनामध्ये असंच असलं पाहिजे की स्वामी आपलं सगळं चांगलं करणार आहेत आणि ते आपल्याला जे काही आपल्याला मिळालेले नाही आहे ते सर्व काही देणार आहेत. एवढी इच्छा आपल्या मनामध्ये प्रखर ठेवायची आहे, तेव्हाच स्वामी आपली मनातली इच्छा पूर्ण करतात. त्याचप्रमाणे पारायण पूर्ण झाल्यानंतर आपल्याला स्वामींना नैवेद्य बनवायचा आहे. त्यांच्या आवडीचा नैवेद्य कोणताही बनवा, तुम्ही गोडाधोडाचा नैवेद्य, पुरणवरणाचा नैवेद्य बनवला तरी चालेल. तुमच्या वेळेनुसार आणि स्वामींच्या आवडीनुसार कोणताही पदार्थ तुम्ही नैवेद्यामध्ये त्या दिवशी बनवू शकता. अशा पद्धतीने आपल्याला स्वामींनी आपली इच्छा पूर्ण केलेलीच आहे असं म्हणूनच आपल्याला हे पारायण करायचं आहे, तेव्हाच तर आपली स्वामी इच्छा पूर्ण करतात. स्वामींवरती सगळं सोपवून द्यायचं, स्वामी सगळं करत असतात, सगळं पाहत असतात, आपली कुठलीही इच्छा ते अपूर्ण ठेवत नाहीत. या उलट आपण ज्या सेवा करतो त्याच्या कितीतरी पटीनं आपल्या स्वामींनी आपल्याला दिलेलं असतं. म्हणूनच आपल्याला स्वामींची कोणतीही संधी आणि कोणतीही सेवा सोडायची नाही आहे. आपल्याकडनं काही जमलं नसेल तर तुम्ही या दिवशी हे पारायण करा, तुमची कोणतीही इच्छा असेल तर ती पूर्ण होणारच. पैशांचा प्रॉब्लेम असू दे, घरातील कटकटी असू देत किंवा लहान मुलांचा आजारपण असू दे, घरातील व्यक्तींचा आजारपण असू दे किंवा दुसऱ्या कोणत्याही पद्धतीचं कर्ज असू दे, ह्या सगळ्या इच्छा तुमच्या पूर्ण होणार आहेत. तर अशा पद्धतीने पारायण करा, स्वामी तुमची कोणतीही इच्छा अपूर्ण ठेवणार नाहीत, सर्व इच्छा पूर्ण करणार आहेत. आणि जर माहिती तुम्हाला ही आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.